कागलमधील बिरदे वसाहत रेल्वे लाईन परिसरातील एका घरात कागल पोलिसांनी छापा टाकत असताना गांजा आढळून आलाय. यावेळी गांजासह संशयित सिद्धेश खुशालचंद चव्हाण, राजेश खुशालचंद चव्हाण, वंदना खुशालचंद चव्हाण सर्वजण राहणार बिरदे वसाहत रेल्वे लाईन कागल यांना अटक करून गुन्हा नोंद करण्यात आलाय. त्यांच्याकडून छोट्या तेहतीस प्लास्टिक पिशवीमधील हिरवट तपकिरी रंगाचा गांजा, मोठ्या प्लास्टिक पिशवीत संमिश्र अशी संकुल सुकलेली पानं, फुले, बिया असलेले साधारण हिरवट व तपकिरी रंगाचा गांजा असे एकूण अकराशे शहाऐंशी ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्यात एकूण सत्तेचाळीस हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून कागल पोलिसांनी ही कारवाई केली आहे. कागलसह परिसरात आणि जिल्ह्यात गांजा, जुगार, मटका, दारू, पत्ते, गुटखा, गांजा विक्री याचा वाढता आलेख पाहून जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी अवैध व्यवसाय करण्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार आज कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली कागल पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे, सहाय्यक फौजदार अशोक पाटील, शहर वाहतूक पोलीस प्रभाकर पुजारी, युवराज पाटील, मेघा खोत, मनीषा ढेकळे, सरदार पाटील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. कागल पोलिसांच्या या कारवाईचं कागलसह परिसरातून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.